Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड शहरातील कायदा सुव्यवस्था राखण्यात पिंपरी चिंचवड पोलीस प्रशासन अपयशी ठरलं आहे. गेल्या काही महिन्यात शहरात घडलेल्या घटनांवरून हे सिद्ध होत आहे. शहरात थेरगाव येथील एका दलित कुटुंबावर अन्याय करणारी घटना समोर आली आहे. सावकारी जाचाला कंटाळून रिक्षाचालक आणि एका कुटुंबाने आत्महत्या केली. पोलीस प्रशासनाचा धाक नसल्याने या घटना घडत आहेत. याबाबत लवकरच चौकशी करून थेरगाव येथील कुटुंब न्याय मागण्यासाठी मुंबईला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निघाले आहे. त्यांना काही लोकांकडून जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. कुटुंबाला मिळणारे पाणी बंद करण्यात आलं आहे. याची पिंपरी चिंचवड पोलीस आणि महापालिकेने दखल घेतली नाही. पुरोगामी महाराष्ट्रात जातीय अन्याय अत्याचार थांबताना दिसत नाही. पोलीस प्रशासन यामध्ये सपशेल अपयशी ठरलेलं आहे, असं बाबा कांबळे यांनी सांगितलं आहे.
कुठून आले तुम्ही?
आम्ही पिंपरी चिंचवडमधनं आलो, थेरगावमधनं.
काय तुम्ही असं गळ्यात बोर्ड लावून अ, कुठे चालले तुम्ही?
सर, हे आमच्यावर केलेले अन्याय आहेत ते आम्ही ते बोर्ड लावून चाललोय. आम्ही आता मंत्रालय मंत्री साहेबांना ची भेट घेऊन आम्हाला न्याय द्या म्हणून आम्ही त्यांच्याकडे साकडं घालणार आहे.
कुठून तुम्ही चालत आलेले होता?
आम्ही तिथून थेरगावमधनं चालत आलो.
काय नक्की मागणी आहे तुमची? काय झालं होतं?
आमचा एक क्षुल्लक कारणावरनं त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून बा पोराला मारहाण केली, त्याच्यावरून वाद सुरू केला आणि त्याचा असं एक गोल सर्कल बनवला की आमच्यावर अन्यायावर अन्याय, अत्याचारावर अत्याचार करायला लावले. आम्हाला दोन तीन वेळा घरात घुसून काय मारलं, पोलिसांकडून काय मारायला लावलं, अजून बोगस कारवाई करून आमचं बाथरूम काय पाडायला लावलं, आमचं पाणी बंद केलं. आमचं सरकारी पाणी बंद केलेलं आम्हाला सांगितलं पण नाही त्यांनी. आणि आम्ही जाब विचारायला गेल्यावर महानगर महानगरपालिका म्हणते की आमच्या अधिकाऱ्यांची नावं आलेली आहेत ना मध्ये, ती मागं घ्या मग करून देतो. आणि पोलीस प्रशासनाकडे गेलो तर ते पण तसेच म्हणतात. आणि जे गैरअर्जदार आहेत, ज्यांनी हे सगळं करायला लावलंय, सगळं रचलंय, सगळं थोतांड सगळं रचलंय, त्यांच्यावर तर ते कारवाई करायलाच तयार नाहीयेत. त्यांच्याकडे जायच्या आधीच म्हणतात मिटवून घ्या. अहो, तुम्ही कंप्लेंट नाही घेतली तर आम्ही मिटवून काय घेणार आहे?
मुख्यमंत्र्यांकडून काय अपेक्षा आहे तुमची?
आम्हाला फक्त साहेबांनी न्याय द्यावा, आमची कंप्लेंट इथं मुंबईतच दाखल करावी आणि इथंच आम्ही जो जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब कारवाई तिथून इथून करत नाहीत तोवर आम्ही आझाद मैदानावर राहणार.
मी बाबा कांबळे, राष्ट्रीय अध्यक्ष, कष्टकरी जनता आघाडी तसंच रिक्षा संघटना आणि कष्टकरी कामगारांच्या संघटना या संघटनेचा मी कार्यकर्ता आहे. काल मी एक व्हिडिओ प्रसिद्ध केला होता माझ्या सोशल मीडियावरती. त्यामध्ये थेरगाव येथील एक महिला पोलिसांनी तक्रार घेतली नाही यामुळे पिंपरी चिंचवडमधून कुटुंबासहित पायी चालत मुंबईच्या दिशेने मुख्यमंत्री यांची भेट घेण्यासाठी निघाली आहे, अशा प्रकारचा व्हिडिओ मी पाहिला.
तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मी या प्रकरणाची तातडीने दखल घ्यावी पोलिसांनी आणि त्या महिलेला न्याय द्यावा, तसेच पिंपरी चिंचवड शहरामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडत असून या प्रश्नी लक्ष द्यावं अशा प्रकारची मागणी काल केली होती. आज मला अशी माहिती मिळाली आहे की ज्या महिलेबद्दल मी ती पोस्ट केली होती ती महिला काल मुंबईमध्ये पोहोचली. रात्री ते कुटुंब आझाद मैदानावरती गेलं. आझाद मैदानावरती त्यांना रात्री झोपून दिलं नाही, त्यांना तिथून बाहेर काढण्यात आलं आणि आज ते कुटुंब त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनवरती झोपलेलं आहे. रेल्वे स्टेशनचा त्यांनी आधार घेतलेला आहे. तर अशा प्रकारची परिस्थिती माहिती पडलेली आहे. यामध्ये त्या कुटुंबाची तक्रार का घेण्यात आली नाही, त्यांच्यावर नेमका काय अन्याय झालाय, हे सगळे प्रश्न आज आपल्याला अनेकांना पडले असतील. याबद्दल हा प्रश्न मला देखील आहे की पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्या महिलेची तक्रार का घेतली नाही, नेमकं काय हे प्रकरण आहे. तर याबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी मी आता स्वतः मुंबईच्या दिशेने निघालो आहे. मी आता मुंबईला चाललो आहे. माझा त्या कुटुंबाशी संपर्क झाला आहे आणि मुंबईमध्ये जाऊन त्यांच्याशी चर्चा करून नेमकं या प्रकरणी सत्य परिस्थिती काय आहे, खरंच त्यांच्यावरती अन्याय झाला आहे का, खरंच त्यांना अशा प्रकारे पोलिसांनी त्यांची तक्रार घेतली नाही का, त्यांच्यावर जातीवाचक अन्याय झाला आहे का, त्यांना जातीवाचक शिवीगाळ झाली आहे का, असे जे काही अनेक प्रश्न आहेत ते प्रश्न त्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतरच माहिती पडतील. तर मी आता मुंबईला जाणार आहे. त्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर पुढील जे काही परिस्थिती असेल ती पिंपरी चिंचवड शहरातील जनतेला कळवेल. धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.